तिला लागतं चाहूल, तिचं वळतं पाऊल, तिला लागतं चाहूल, तिचं वळतं पाऊल, माझं पाय काही वळतच नाय, माझं पाय काही वळतच नाय. पुरी जिंदगी बदलून जाती, एवढं दीटे खोडियार माय. पुरी जिंदगी बदलून जाती, एवढं दीटे खोडियार माय. पुरी जिंदगी बदलून जाती, एवढं दीटे खोडियार माय. अरे जळू द्या जळायचा हाय रे जमाना, मला एवढा दिल काढून सरता सरना. अव जळू द्या जळायचा हाय रे जमाना, मला एवढा दिल काढून सरता सरना. अशी काळू गलाडी वैरज काढती काडी, अशी काळू गलाडी वैरज काढती काडी. हात माझ्या शिरावरती हाय, तिचा हात माझ्या शिरावरती हाय. पुरी जिंदगी बदलो न जाती, एवढं दीती काळूबाई. पुरी जिंदगी बदलो न जाती, एवढं दीती काळूबाई. पुरी जिंदगी बदलो न जाती, एवढं दीती काळूबाई. जो आता देतो या माझ्यावरती ध्यान, खोडियार देवीच्या कृपेने मी राहतो रुबाबान. जो तो आता देतो या माझ्यावरती ध्यान, खोडियार देवीच्या कृपेने मी राहतो रुबाबान. तुरु तुरु चालतो ग जसा दादू तुझा ग, तुरु तुरु चालतो ग जसा काशन तुझा ग. बाल्या वड्डाची तूच हाय ग माय, फैजल वड्डाची तूच हाय ग माय. पुरी जिंदगी बदलो न जाती, एवढा देते खोडियार माय. पुरी जिंदगी बदलो न जाते, एवढा देते खोडियार माय. पुरी जिंदगी बदलो न जाते, एवढा देते खोडियार माय. पुरी जिंदगी बदलो न जाते, एवढा देते खोडियार माय.